पण त्यावेळेला खरं म्हणजे यांचा काही दोष नाही. शंकररावजीचा आग्रह होता, त्यांनी मंत्रिमंडळात सांगितलं होतं की तिथं कल्याण सिंगचं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, तिथं राष्ट्रपती राजवट लावली तर ते वाचेल, नाही तर वाचणार नाही. इतकं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं होतं. पण मंत्रिमंडळातल्या काही सहकार्याने, त्याच्या शरदराव पवार पण एक आहे, ते म्हणले काय करायचं तीनशे छप्पन लावून. आता ते कुठल्या अर्थाने बोलले, कारण त्यांच्या शब्दाचे बरेच अर्थ आणि बरेच पैलू तयार होतात, त्यामुळे आम्हाला माहित नाही कशा अर्थाने. त्यांना वाटलं पडलं तर बरं झालं, शंकररावचं नाव नाही होईल. आणि म्हणून ते त्यांनी म्हणलं की काय करायचं, ते त्यांचं राज्य आहे, अमुक आहे तमुक आहे. तेव्हा तीनशे छप्पन लागू नाही केले, तीनशे छप्पन लागू केले नाही. आणि ते पडल्यावर तर शंक आपल्याला माहित आहे कल्याण सिंग काय सांगत होते, गोली नाही चलाऊंगा, गोली नाही चलाऊंगा, गोली नाही चलाऊंगा. आणि त्यावेळी शरद पवार साहेब पंतप्रधान नरसिंहराव साहेबांना भेटायला गेले होते, पण नरसिंहराव साहेब पूजा करत होते आणि ते पडूस तर त्यांची पूजा आटपलीच नाही, बाहेर आलं नाही, बाहेर आले नाही. म्हणजे याचा अर्थ पूजा करत असेल तर पूजाच करत असतील असं आपण समजू. देवाला तर दोन्ही अर्थाने होऊ शकतं, देवा ते वाचव असंही होऊ शकतं, देवा ते पडू दे असंही होऊ शकतं. जे आपल्याला सोयीचं असेल ते झालं. आणि म्हणून अशा काळामध्ये शंकररावजी, मला ते माधवराव गोडबोले जे लिहिलंय त्यांच्याबद्दल की विनाकारण त्यांचं नाव, त्यांच्या नावाची बदनामी झाली, खरं म्हणजे त्यांचा दोष असताना त्यांच्या नावाची बदनामी झाली, हेही माधवराव गोडबोलेंनी त्यांच्या एका मोठ्या पुस्तकात लिहिलेलं आहे. आणि माधवरावजी गोडबोले संरक्षणाच्या गृह खात्याचे मुख्य सचिव होते त्यांच्याकडे त्यावेळेला, त्यांनी लिहून ठेवलं. चांगलं पुस्तक आहे, तुम्ही कधीतरी वाचा.